देवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा हिंदुदेव सम्राट शिवसेना प्रमुख सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस अभिवादन करतो शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आपण सर्वांचे मार्गदर्शक सन्माननीय रामदासभाई कदम आज प्रचाराचा हा अंतिम टप्पा गाठत असताना खेड शहरामध्ये या भव्य दिव्य अशा प्रचार फेरीसाठी रॅलीसाठी उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे समाननीय अजयजी विरोडकर समननीय सत्तूजी कदम सन्माननी लागलेली <laughs> आहे जे अण्णा माझी पत्नी श्रेया शिवसेने सर्व पदाधिकारी कुंदन असेल आमचे रंगाशी माने असतील भाजपचे आमचे अनिकेतजी असतील आमचे बुटालासाहेब असतील शिवसेना भाजप राष्ट्रवादी आर पी आय पक्षाचे सर्व पदाधिकारी सन्माननीय व्यासपीठ खरं तर सगळ्यांची दावा घेण्यासारखी आहे परंतु आपल्याला वेळेचं बंधन असल्यामुळे मी अधिक वेळ घेणार देखील नाही परंतु आज येणाऱ्या वीस तारखेच्या निवडणुकीचा निकाल पाहण्यासाठी काय तेवीस तारखेची वाट बघायची गरज नाही निकाल हा आजच लागलेला आहे जे वातावरण आज खेड शरण अनुभवलंय जसं अणजणी सांगितलं नव्वद सालच्या निवडणुकीमध्ये मी फक्त पाच वर्षाचा होतो पण त्यावेळेचे शिवसैनिक आजही या रॅलीमध्ये उपस्थित आहेत ह्याचा अर्थ असा होतो की शिवसेना इथे आहे शिवसैनिक हा खऱ्या जागेवरती आहे शिवसैनिक हा बाळासाहेबांच्या विचारांसोबत आहे त्याच प्रतिकृती आज आम्हाला ह्या प्रचारच्या रॅलीच्या निमित्ताने पाहायला मिळते वेगळं सांगण्याची गरज नाही रामदास भाईंनी या खेळ शहराला घेऊन जे स्वप्न बाळगलं आज ते स्वप्न पूर्ण करण्याचं काम आपण शिवसेने म्हणून आपण करतोय आणि आज तर आपली महायुती आहे मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये विरुद्ध सगळे पक्ष आपण असे एकत्र लढलो होतो परंतु आज आपली महायुती मजबूतीने या दापोली मतदारसंघामध्ये उभी असताना जी आपण विजय तर आपण प्राप्त करतच आहोत परंतु कमीत कमी पन्नास हजाराचं मताधिकार टार्गेट आपल्याला गाठायचं आहे त्यासाठी येणारी वीस तारीख ही अतिशय महत्वाची आहे माझी आपल्या सर्वांना फक्त एकच विनंती आहे की आज पासून आता फक्त चोवीस तास उरलेले आहेत या चोवीस तासामध्ये आता आपण कोणीही झोपायचं नाही नक्की अठ्ठेचाळीस तास आपण जागायचे आणि विरोधकांची देखील झोप उडवायची अशा पद्धतीने काम आपल्याकडे या अठ्ठेचाळीस तासामध्ये झालं पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि मी परवा कुठेतरी म्हटलं होतं की विजय हा नक्कीच आपला आहे आपण फक्त असा बारीक घाव वारायचा नाही आहे हा शेवटचा घाव असेल यापुढे स ग्रामपंचायतीची सरपंचाची निवडणूक लढणार देखील इमोध होणार नाही अशा मध्ये आपल्याला लीड मिळवायचं आहे त्यासाठी आपल्यासाठी सर्वांसाठी वीस तारीख ही महत्त्वाची आहे आणि आपल्याला फक्त राजकारण करायचं नाही मला आठवतं असे अनेक माझे सहकारी आहेत ज्या वेळेला शिंदे शिंदेसाहेबांसोबत जायचा निर्णय घेतला तर अनेक अनेक आपले शिवसैनिकी सभ्रहामध्ये होते पण ज्यावेळेस हळूहळू खऱ्या अर्थानं हा पण हा निर्णय का घेतला ज्याला हे स्पष्ट होत आलं त्याला हळूहळू प्रत्येक शिवसेने पुन्हा जोडत गेला किंवा अनेक कार्यकर्ते आपल्यासोबत अनेक अन्य पक्ष देखील आपल्यासोबत जोडत गेले आपण सर्व पाहतोय अनेक असे गणिमी काव्य आहेत जे मागच्या अडीच वर्षामध्ये आपण केलेले आहेत जशी प्रतिकृती येणारा तेवीसाकडे ज्याला निकाल लागेल ज्याला प्रत्येक केंद्रामध्ये जेव्हा आपल्याला लीड प्राप्त होईल त्याला त्या विरोधकांना लक्षात येईल की आपल्याला लक्षातच आलं नाही की आमच्याकडनं ही मंडळी कधी निघून घेणार योग्य जनासोबत सामील झालेली आहे अशा अनेक अनिमिकावे आपण केलेले आहेत सगळ्यांचा उल्लेख करायचा असतो परंतु आज आपण अनेक या खेळ घेऊन अनेक स्वप्न रामदास बहिणी पाहिली आज आपण ते पूर्ण करतोय आपल्या एका खेळ शहराच्या मध्ये आपण मागील अडीच वर्षाचा कालावधीमध्ये नगरविकास मंत्री म्हणून देखील आणि मुख्यमंत्री म्हणून देखील आपल्या शिंदे शिंदेसाहेबांनी कमीत कमी तीस कोटीपेक्षा जास्त निधी आपल्याला दिलेला आहे बा अमान्य करून चालणार नाही फक्त मूलभूत विकास कामांसाठी पण तो सर्वांचा जटिल प्रश्न होता खेड तालुक्याची खेड शहराची नळपाणी योजना जवळपास चाळीस वर्ष जुन्या असलेल्या ह्या योजना नळपाणी योजनेला आजपर्यंत फक्त ठिगळ लावली जात होती परंतु एकदा असा निकाल लावला पाहिजे असं मनामध्ये विचार तिने मी बांधला आणि आपल्या या खेड शहराच्या नळपाणी योजनेला अठ्ठेचाळीस कोटीचा निधी मंजूर करून घेतलेला आणि योजनेचं चा काम चालू झालेलं आहे आपली विकास कामं बोलतायत आपल्याला भांडा लावायची गरज पडत नाही आपल्याला वादविवाद करायची गरज पडत नाही घराघरामध्ये भांडं लावायची भावाभावामध्ये भांड लावायची आणि अशा पद्धतीने स्वतःची मतं मिळवण्याचा प्रयत्न करायचा अशी रणनीती आखायची योगला कधी किंवा माहितीच्या कुठल्याही कार्यकर्त्याला गरज पडली नाही आम्ही विकास कामाने गावं जोडतो आम्ही विकास कामाने कुटुंब जोडतो आम्ही प्रेमाने कुटुंब जोडतो आणि तेच आम्ही करत राहून त्याच आधारावरती आम्ही निवडणूक आम्ही जिंकून दाखवू गेल्या पंधरा ते वीस दिवसामध्ये हो प्रचाराच्या निमित्ताने दापोली मतदारसंघामध्ये कमीत कमी दोनशे ते सव्वा दोनशे गावापर्यंत पोहोचलोय बांधव सांगायला अभिमान वाटतोय आजी जी एकही गाव असणे की ज्या गाव गावाने माझ्याकडे विकास जी मागणी केलेली आहे कुठल्याच गावामधला माझ्याकडे विकास कामाची मागणी नाही मला वाटतं रामदासबाईच्या नंतर पहिल्यांदा असं घडलंय की कुठल्या गावामध्ये प्रचाराच्या निमित्तानं गेलेलं असताना जनता समोर बोलते दादा आम्ही कुठलीही तुमच्याकडे विकास किंवा मागणार नाही आज आम्ही तुम्हाला आशीर्वाद द्यायची वेळ आम्ही तुम्हाला भरपूर आशीर्वाद देणार हे चित्र प्रत्येक गावामध्ये दिसतय प्रत्येक गावामध्ये हे चित्र दिसतंय आपण विकास कमं केले आहे त्या विकास कमा जोरावर आपण निवडणूक का आपण जिंकू हा माझा विश्वास आहे अनेक जण असं म्हणायचे की फक्त विकास कमं करून निवडणुका जिंकता येत नाहीत परंतु आम्ही ही निवडणूक विकास कमा जोरावरती आम्ही जिंकून दाखवू हा चंका बाजून आपल्या इथं वीस तारखेला धनुष्यपणावरती आपला सर्वांना शिक्कामोर्तब करायचा आहे हा प्रचार प्रत्येक गावागावमध्ये घराघरामध्ये आजपर्यंत झाला पाहिजे आणि मुंबईला वाटतं अनेक गोष्टी बोलण्यासारख्या आहेत पण ह्या खेड शहराला जेव्हा रामदासभाई जेव्हा खेड शहरा खेड शहर खेड तालुक्यामध्ये आमदार निवडून आले त्यानंतर आपलं खेड शहर संबंध महाराष्ट्रामध्ये जाऊन पोहोचलं या खेड शहराची खेड म्हणून ओळख हे संबंध महाराष्ट्रामध्ये संबंध रामदास भाईंच्या निमित्ताने पोचली का पोचली रामदास भाईनी खेड शहराची खेड तालुक्याची विकास कामं केली आपण विकास म्हणजे जोर वाटते आपण ही निवडणूक लढवतोय आणि म्हणून मला वाटतं अनेक गोष्टी बोलण्यासारख्या आहेत परंतु माझी बांधील की ही नक्कीच विकास कामांशी असेल आणि विकास कामांच्या पलीकडे मला काही दिसत नाही आणि आप आपण सर्व माझी शेवटची वक्त एवढ्याच विनंती आहे की बांधवानं येणाऱ्या वीस तारखेला आपल्याला अतिशय कटिबद्ध राहून आपल्याला समान्य वंदन हिंदुदय सम्राट शिवसेनापूर बाळासाहेब ठाकरे यांनी आपल्या हातात दिले शिवधनुष्य आपल्याला ताकद ताकदी फक्त शिवसैनिकांमध्येच आहे मागे तुझ्या कार्यकर्त्यांमध्येच आहे तर दुसऱ्या कोणाला शोभून दिसत नाही हे जनता देखील जाणते आणि ते आपल्या प्रत्येका घरापर्यंत पोहोचवायचंय हे जनता देखील जाणते आणि म्हणून वाटतं जेव्हा निर्णय मी घेतला मी मागील सभेचा म्हटलं मी दापोळाच्या दिवशी दापोली तालुक्यामध्ये ही सभा झाली शिंदे साहेबांनी देखील त्या सभेला मार्गदर्शन केलं त्या आलो मी म्हटलं की माझ्यासाठी निर्णय घेणे यात अतिशय कठीण का अतिशय कठीण परिस्थितीमध्ये मी त्याला निर्णय घेतला परंतु आज लहानपणापासून जन्म घेतला त्यापासून घरामध्ये फक्त वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचाच फोटो बघितलेला आहे जन्म घेतला तेव्हा लहानपणापासून माझ्या घरामध्ये फक्त धनुष्यमाणच बघितलेलं आहे अन्य कुठलाही पक्षाचा विचार देखील आम्ही कधी केला नाही परतो आज गद्दार म्हणून आमच्यावरती आरोप करत असताना आपल्या समोरचा उमेदवार नक्की कोण आहे ह्याचा विचार त्या कार्यकर्त्यांनी केला पाहिजे ना तुम्ही कोणाचा प्रचार करताय आज आपण ह्या तीन वरती नाक्यावरती प्रचार सभा होत असताना याच तीन वरती नाक्यावरती त्या संजय कदंडे वंदने बाळासाहेबांच्या भगवाजींना जाळला होता पायाखाली तुडवला नव्हता तो कसं काय निष्ठावंत होऊ शकतो हा प्रश्न माझ्या विरोधकांना आहे कसं काय निष्ठावंत होऊ शकतो समाजात समाजामध्ये भांडण लावण्याचं काम चालू आहे या खेड तालुक्यामधील खऱ्या अर्थाने कोकणामधील मुस्लिम बांधवांना पहिला न्याय द्यायचं काम हे आपल्या रामनाथ भाईंनी केलं शिवसेनेने केलं हे अजिबात विसरून चालणार नाही अजिबात विसरून चालणार नाही होय आज शिवसेना भाजप ही युती अनेक वर्षापासूनची आहे मग आज भाजप अचानक वाईट झाली कसा करता फक्त हे राजकारण तुम्ही निवडणुकीच्या तोंडावरती फक्त हे घराघरापर्यंत पोहोचवायचं हे कशा करता जी मंडळी आपल्या प्रत्येक मोहल्ला जाऊन घरामध्ये जाऊन हे भडकवण्याचा प्रयत्न करते माझे तर सगळ्या नागरिकांना माझी माझा एकच प्रश्न आहे की जी मंडळी तुमच्या घरामध्ये आज ऑडिओ क्लिप घेऊन व्हिडिओ क्लिप घेऊन तुमच्या घरामध्ये येते ती लोकं तुमच्या घ घरामध्ये पाच वर्षामध्ये विकास किंवा विचार करण्याकर येतात का विकास किंवा कुठल्या आहेत हे विचारले येत नाहीत पाच वर्ष मुलामध्ये फेरी देखील मारत नाहीत परंतु निवडणुका आल्या त्यावेळेला मात्र ही सगळी मंडळी ऑडिओ क्लिप आणि व्हिडिओ क्लिप घेऊन मात्र येते आज मला अभिमान सांगा असं वाटतंय आज शिवसेना भाजपची होती अनेक वर्षापासूनची आहे म्या महाराष्ट्रामध्ये जेव्हा पहिल्यांदा शिवसेना आणि भाजपचं एकत्र सरकार आलं जेव्हा महायुतीचं सरकार आलं त्या वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी महायुती आणि प्रमोदजी महान अस महाजन असतील त्यावेळेला अटल बिहारी वाजपेयी असतील गोपीनाथजी मुंडे असतील या सगळ्या नेत्यांनी मुस्लिम बांधवांसाठी मुंबईमध्ये पहिला घेतला महत्वाचा निर्णय म्हणजे मशिदांच्या मशिदींचं एफ एस आय वाढवायचं काम हे आपल्या महायुतीच्या सरकारने केलं होतं हे मात्र अनेक लोक सांगायला विसरतात आपल्या सरकारने केलं होतं तर न्याय आपण मिळवून मिळवून दिलेला आहे परवासी दिवशी देखील म्हटलं की आज मद्रसाचे बांधकाम होण्यासाठी काँग्रेसच्या इतक्या वर्षापासूनच सरकार होतं परंतु दोन लाखापेक्षा जास्त अनुदान हे मद्रसा बांधण्यासाठी कुठल्याही सरकारने दिलं नाही आमचं सरकार आहे की अल्पसंख्याकच्या विभागाच्या माध्यमातून मद्रसे उभे करायचे असतील आता दहा लाखाचा निधी आमच्या सरकारकडनं तुम्हाला मंजूर करून दिलेला आहे ह्या गोष्टी कोणी बोलतच नाही ह्याची चर्चाच कोणी करत नाही परंतु माती भडकवली जातात आज अल्पसंख्याक विकास करण्यासाठी आमचे अनेक तरुण बांधव आहेत जे परदेशामध्ये शिक्षण घेण्यासाठी जे म्हणून जात आहेत या मुस्लिम बांधवमध्ये तरुणांना चांगलं शिक्षण मिळावं यासाठी आमच्या शिवसेना भाजप राष्ट्रवादी अलपीच्या आमच्या सरकारने प्रत्येक विद्यार्थ्याला जवळपास चौऱ्याहत्तर लाखाचं अनुदान हे पंच्याहत्तर विद्यार्थ्यांना दरवर्षी त्याचा निर्णय या वर्षापासून घेतलेला आहे तुम्हाला न्याय आम्ही देतोय काँग्रेसनं फक्त तुमची मतं घेतलेली आहेत फक्त तुमची मतं घेतले आहेत त्यापुढे तुमचा कधी विकास केला नाही आणि रामनाथ फिंनी आम्हाला शिकवलं आहे शिवसेना आम्हाला शिकवलेलं आहे की सगळ्या धर्म आपण सोबत घेऊन जाते तीच खरी शिवसेना आहे सगळ्या धर्माचा विकास करते तीच खरी शिवसेना आहे होय आम्ही भांड लावत नाही अजिबात लावणार नाही आपला सलोखा साधायचा आहे आपल्याला एकत्र मिळून आपल्या खेड तालुक्याचा खेड शहराचा विकास करायचा आहे अरे बांधव आज जी अठ्ठेचाळीस कोटीची विकास कामं अठ्ठेचाळीस कोटीची कोटी जी आपण नळपाणी योजना दिलेली आहे ते पाणी सगळ्याच घरामध्ये जाणार आहे तिथे कुठलाही भेदभाव नाही मुख्यमंत्री माझी लाडी बहीण माझी लाडकी बहीण हो योजनेचा लाभ हा लाभ देत असताना ला, कुठलाही बंधनं आपण घातली नाही फक्त आर्थिक निकष ठेवले आहेत आर्थिक म्हणजे तुमचं आवक किती आहे घराचं इन्कम किती त्याच्यावरती फक्त त्या निकषावरती आपण ही योजना राबवतोय आणि म्हणून आपलं सरकार हे सगळ्यांसाठीचं सरकार आहे आणि आज अनेक नारे इथे दिले जात आहेत आणि म्हणून मला वाटतं आज विधानसभेची निवडणूक ह्या विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना मला विश्वास आहे की जनता ही आपल्या विकास कामांच्या सोबत राहील जनता ही विकास कामांनाच महत्व देईल हा विश्वास इथे दर्शवतोय आणि माझी पुण्यात आपल्या सोडून एवढीच फक्त विनंती आहे की आता आपण इतक्या प्रचाराच्या शिगला पोचलेला असताना आता मात्र थकून चालणार नाही येणारे अठ्ठेचाळीस तास हे आपल्या सर्वांसाठी महत्वाचे आहेत काही लोक आपल्या शेजारच्या घरामध्ये हळूहळू एनवलप घेऊन पाकिटं घेऊन येतील दिसले की जे अण्णांनी केलंय तेच तुम्ही सगळ्यांनी करायचंय हे फक्त हे फक्त तुमची मत विकत घेऊ शकतात तुम्हाला हे विकास मध्ये होऊ शकत नाही अनेक वर्ष का त्या खाडीच्या खाडीमध्ये आतमध्ये उतरून आंदोलन केली वा खाडीमध्ये आतमध्ये उतरून जगा गाळ काढला गेला अतिशय अतिज होतो मी पण उतरलो असतो मीही उतरलो असतो पण आज आपण एकाच अनेक त्याचा अनेक वर्षा पाठपुरावा पाठ केला हे खेळ सर अर्ध सर हे पाण्याखाली जायचं हे पुरासाठी आपल्या ज्यावेळेला इथे अनुदान प्राप्त करून घ्यायचं होतं त्यावेळेला सरकारकडे आपण पाठपुरावा केला होय आपल्या भरण्या नाक्यापासून ते नारंग नारंगी नदीच्या अगदी हद्दीपर्यंत संपूर्ण गाळ या पुढच्या चार महिन्यामध्ये काढला जाईल त्यावेळी अडीच कोटीचा आपण निधी मंजूर करून घेतलेला आहे या खेड शहराला पुरवमुक्त करायचं काम आपण करतोय खेड शहराला पूर्णमुक्त करण्याचं काम काम आपण करतोय फक्त आंदोलन करून कधी विकास कमी किंवा निधी मिळत नसतो त्यासाठी मंत्रालयाच्या पायऱ्या शिजाव्या लागतात इस काम है। मुण जन्ता ही सगळी कामं आपण करतोय आणि म्हणून मला विश्वास आहे की जनता ही आपल्यासोबत सोबत राहील होय आणि सांगले तर खरंय आता शिवसेना भाजप राष्ट्रवादी आर पी सगळे पक्ष एकत्र असताना आता लीडची काही चिंता नाही आपल्या ह्या खेड शहरामध्ये देखील शंभर टक्के जेवाला निकाल तेवीस लागणार आहे खेड शहराचा लीड हा तीन तीन शहरापेक्षा जास्त लीड असेल हा माझा विश्वास इथे दर्शवतोय अतिशय चांगल्या रीतीने माहिती सर्व कार्यकर्ते मेहनत घेत आहे आज भाजपचे देखील कार्यकर्ते अतिशय जोबाने कामाला लागलेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने देखील सर्व कार्यकर्त्यांनी झोकून दिलेलं आहे आरपीचे देखील सर्व कार्यकर्ते मेहनत घेत आहेत महायुतीचे सर्व कार्यकर्ते मेहनत घेत आहेत आणि अनेक अने काही चिंता का करायचं कारण नाही अजय जी मी ह्या पुढे देखील ह्या देखील शब्द दिलेला आहे की आपली ही महायुती जसं लोकसभेला होती जशी विधानसभेला आहे तशीच आपली ही महायुती पुढच्या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये देखील असेल आणि माझं पुढचं स्वप्न जे आहे येणाऱ्या तेवीस तारखेला आपली मतदारसंघावरती भगवाचा फडकणारच आहे परंतु त्यापेक्षा मला जास्त महत्वाचं आहे की या खेळ नगर परिषद वरती शिवसेनेचा भगवा झेंडा महायुतीचा भगवा झेंडा फडकला पाहिजे यासाठी ही निवडणूक महत्वाची तो देखील निकाल आपल्याला आजच लावायचा आहे तो देखील निकाल आपला आजच लावायचा आणि मला विश्वास आहे की पुढचा नगराध्यक्ष खेड नगरीचा हा महायुतीचाच असेल हा देखील शब्द आणि हा देखील वचन हे देखील वचन आपल्या सर्व खेळ वाचन देतोय पुन्हा एकदा आपण सर्व इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात इतक्या मोठ्या संख्येने आपण सर्वांनी मला आशीर्वाद दिलेत आणि मग त्यासाठी आपल्या सर्वांचा मनापासून आभार मानतो आणि अधिक वेळ इथेच थांबतो जय हिंद जय भीम जय महाराष्ट्र